मराठवाड्यात उन्हाची दाहकता वाढलेली आहे. अनेक गावात टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येतो, त्यामुळे मुक्या जनावरांचे पाणी आणि चारा विना हाल होत आहेत. एकीकडे तापमानाचा पारा वाढलाय कमालीचा, दुसरीकडे पाणी टंचाईची झळ ग्रामस्थांना बसते. त्यामुळे संभाजीनगरमध्ये आता राज्यातील पहिली चारा छावणी सुरू करण्यात आलेली आहे. आमदार प्रशांत बंब यांनी राज्यातील पहिली चारा छावणी सुरू केली. गंगापूर तालुक्यातील खोजेवाडी परिसरात ही छावणी सुरू करण्यात आली. पहिल्याच दिवशी चारा छावणी तब्बल 700 जनावरं दाखल झालेली आहेत. या चारा छावणीमुळे मात्र शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव यांनी.
मराठवाड्यामध्ये यंदा भीषण दुष्काळाची परिस्थिती उद्भवणार आहे. आतापासूनच त्या दुष्काळाचे चटके बसू लागलेले आहेत. मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये यंदा पावसाचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळं पाणी कमी होतं आणि शेतीलाही मोठा फटका या पावसाअभावी बसलेला होता. चारा छावणीशिवाय काय अडचण झाली असती? चारा छावणी सुरू नाही केली असती तर?
चांगलं झालं, चांगलं झालं.
चांगलं झालं. बघा, चांगलं झालं असं शेतकरी म्हणतायत. हे तरुण शेतकरी आहेत. तुमचे काय बैल आहे?
हा, दोन बैल.
मग बैल आता शेतात काम करणार की चारा छावणीत राहणार?
इकडंच राहणार, आता काम नाही सध्याला त्यांना.
बरं, मला सांगा, चारा छावणीत ही जनावरं, तुमची बैल, काम करणारी बैल, गाय, ती आणण्याची वेळ का आली?
पाणी नाही, दुष्काळ पडल्यामुळं चारा नाही जनावरांना, शेतीला पाणी नाही, त्यामुळं जनावरं सांभाळणं बी अवघड झालेलं आहे. त्याच्यामुळे इथं आणण्याची परिस्थिती अशी झाली.
आणखी 2 महिन्याचा काळ आहे हा उन्हाळ्याचा, आणि हा उन्हाळ्याचा काळ पुढं लोटायचा कसा असा प्रश्न सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, गावातील व्यक्तींना पडलेला आहे. आणि त्यामुळं आमदार प्रशांत बंब यांनी पुढाकार घेऊन ही राज्यातील पहिली चारा छावणी सुरू केलेली आहे. आणि या चारा छावणीच्या पहिल्याच दिवशी मोठ्या संख्येनं शेतकरी आणि जनावरं इथं दाखल झालेले आहेत. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.